ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी बीड येथील छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या मेळाव्याने आता त्यांच्या आंदोलनाची दिशा पूर्णपणे स्पष्ट केलेली आहे. पूर्णपणे स्पष्ट केली आहे आपण यामुळे म्हणतो की नागपूरच्या आंदोलनामध्ये छगन भुजबळ गैरहजर राहिले, ते उपस्थित राहू शकले नाही की उपस्थित राहिले नाही यावर चर्चा झाली आणि त्यानंतर भुजबळांनी बीडमध्ये मेळावा घेतला. या मेळाव्याच्या निमित्ताने काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि काही प्रश्न सरकारसमोर पण उभे ठाकलेले आहेत, त्यावर आपल्याला आत्ता चर्चा करायची आहे. त्यामध्ये आपण दोन तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. एक तर आता छगन भुजबळ इतके आक्रमक झालेले आहेत की त्यांनी मराठा आंदोलकांना इशारा देताना जातनिहाय जनगणनेची मागणी केलेली आहे. मराठांची संख्या महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहे, मात्र ते आंदोलक जे आहे ते मोठा आकडा फुगून सांगतात आणि विनाकारण वातावरण निर्माण निर्माण करून ओबीसी आणि मराठ्यांमध्ये तणाव निर्माण करतात आणि त्याला सर्वस्वी जरांगे पाटील जबाबदार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यावेळी त्यांनी जरांगे पाटलांचा जो उल्लेख आहे तो दरेंद्र पाटील असं सुद्धा केलेला आहे. म्हणजे त्यांनी पहिला आघात केला तो जरांगे पाटलांवर. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांचा हाच आहे की जातनिहाय जनगणना झाल्यानंतर ओबीसींचं जे चोपन्न टक्क्याच्या आधारे मिळालेलं आरक्षण आहे त्याचं रक्षण करण्यासाठी आम्ही कदापिही मागे हटणार नाही, हा एक दुसरा त्यांचा मुद्दा आहे. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे त्यांच्या बोलण्यातून आलेला की त्यांनी एक खंत व्यक्त केलेली आहे की गोपीनाथ मुंडेंची त्यांना आठवण येते आहे आणि गोपीनाथ मुंडे असते तर त्यांच्यावर ही वेळ आली नसती, अशी जी त्यांनी खंत बोलून दाखवली त्याची आठवण धनंजय मुंडे यांनी सुद्धा केलेली आहे. तर एका अर्थाने हा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा इशारा दिलेला आहे म्हणा, किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा त्यांनी अप्रत्यक्षपणे आरोपच केलेला आहे की फडणवीस असल्यामुळं ही सगळी वेळ आत्ता ओबीसी समाजावर आलेली आहे असं भुजबळांना म्हणायचं आहे का, असा त्याचा एक अर्थ निघू शकतो. आता या सगळ्या गोष्टींमध्ये मेळावा पार पडल्यानंतर या मेळाव्याला मिळालेला प्रतिसाद असो किंवा मराठा आणि ओबीसींचा संघर्ष असो आरक्षणाच्या प्रश्नावरून निर्माण झालेला, हा कोणत्या दिशेने पुढे जातो आहे यावर आपण यापूर्वी सुद्धा चर्चा केलेली आहे. यामध्ये कायमस्वरूपी संघर्ष होऊ नये ही सर्वांची भूमिका असली पाहिजे असं आपण सातत्याने सांगतो आहे. मात्र या पुढील काळामध्ये जोपर्यंत या जी आरच्या बाबतीमध्ये आणि या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये सरकार काही बदल करत नाही तोपर्यंत छगन भुजबळ अशीच आक्रमक भूमिका घेऊन सरकारमध्येच राहतील का, हा एक प्रश्न आता फार मोठ्या प्रमाणात पुढे आलेला आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की फार दिवस छगन भुजबळांनी जर अशी भूमिका घेतली तर देवेंद्र फडणवीस यांची प्रचंड मोठी अडचण या निमित्तानं होऊ शकते आणि सरकारमधील मंत्री सरकारच्या एका जी आरच्या विरुद्ध बाहेर जाऊन भूमिका घेतात आणि त्यांची जी इशारा देण्याची भाषा आहे ती आपण त्यांच्या शब्दामध्ये सांगायचे म्हटलं तर छगन भुजबळ असं म्हटलेले आहे की भारतीय जनता पक्ष असं म्हणतो की ओबीसी हा भारतीय जनता पक्षाचा डी एन ए आहे. देवेंद्र फडणवीस असं सारखं सांगतायत की ओबीसी हा भारतीय जनता पक्षाचा डी एन ए आहे, पण या मेळाव्यामध्ये छगन भुजबळांनी असं सांगितलं की तुम्ही एकीकडे असं सांगतात की ओबीसी समाज हा डी एन ए आहे, परंतु मराठा समाजाला जे तुम्ही आरक्षण ओबीसीतून देत आहात अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळं हा डी एन ए कधी सरकेल याचं तुम्हाला खबरसुद्धा लागणार नाही. हा एक फार गर्भगळीत असा इशारा देवेंद्र फडणवीसांना छगन भुजबळ यांनी जाहीररित्या भाषणातून दिलेला आहे. आणि असं असलं तरी अनेक काही तर्कवितर्क लढवणारे लोक असं म्हणतात की या सगळ्या ओबीसींच्या आंदोलनामागे आणि ओबीसीचा जो सगळा मेळावा घेतला जातो आहे त्याच्यामध्ये लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील यांच्या मागे सूत्रधार हे देवेंद्र फडणवीसच आहे. अनेकांचा असा आरोप आहे की मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे ओबीसी समाजातून तो जी आरमुळे काही मराठा समाजाचा जास्त काही फायदा होणार नाही आणि कुठंतरी न्यायालय न्यायालयामध्ये किंवा लोकांच्या रेट्यांमुळे हा जी आर जर रद्द करावा लागला तर देवेंद्र फडणवीसांना त्यातून बाहेर पडता यावं म्हणूनच छगन भुजबळ पुढे आलेले आहेत असंही म्हणतायत. पण अख्ख्या टोकाचा विरोध करून भुजबळ खरंच देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून करत असतील असं मानण्याचं आत्ता तरी काही कारण नाही, कारण त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्र फडणवीसांना इशारा दिलेला आहे की जर हा जी आर मागे घेतला नाही तर ओबीसी समाज जो तुम्ही त्याला डी एन ए मानतात तर तो डी एन ए कधी बाजूला सरकेल याचा तुम्हाला पत्ता सुद्धा लागणार नाही. त्याच्यात त्यांनी आणखी एक उदाहरण पण दिलं की सकाळी दहा वाजता अर्ज केला आणि संध्याकाळपर्यंत पर्यंत त्यांना अर्ज मिळतो आहे आणि अशा पद्धतीने जर अर्जाचं वाटप सुरू झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज हा ओबीसीमध्ये येईल असं त्यांचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूने छगन भुजबळ मराठ्यांच्या संख्येच्या बाबतीत, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये सुद्धा एक प्रचंड मोठ्या प्रमाणावर शंका निर्माण करत आहेत आणि मराठा समाजाची संख्या फार मोठी नाही असं त्यांचा दावा आहे. त्या त्या संदर्भात त्यांनी पूर्ण समाज घटकांची एक यादीच वाचून दाखवली. त्यामध्ये ओबीसी समाज चोपन्न टक्के आहे, दलित समाज तेरा टक्के आहे, मुस्लिम समाज किती टक्के, आदिवासी समाज साठ टक्के आहे. अशी एकूण त्यांनी चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर टक्के समाजाची वेगवेगळ्या समाजाची आकडेवारी सादर करून आणि त्याही पुढं काही आकडे सांगून मग उर्वरित जो समाज आहे तोच फक्त मराठा समाज आहे, त्यामुळे त्यांनी ई डब्ल्यू एस मधलं आरक्षण घ्यावं आणि ई डब्ल्यू एस शिवाय दुसरं त्यांनी आरक्षण मागू नये अशी भुजबळांची आजची भूमिका आहे. आता ही भुजबळांची भूमिका आजच्या सरकारला मान्य आहे का? सरकारमधील इतर जे घटक पक्ष आहेत त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत का एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना ती मान्य आहे का? यावर सुद्धा आता चर्चा करण्याची वेळ आलेली आहे. जातनिहाय जनगणना हा आता खूप लांबचा मुद्दा आहे, ती जातनिहाय जातनिहाय जनगणना व्हायलाच पाहिजे, ती होत राहील. त्यानंतर आरक्षणाचं फेरबदल होईल, ओबीसी अंतर्गत जे काही उपवर्गीकरण करायचं, मागासवर्गीयांच्या बाबतीत जे उपवर्गीकरण करायचं त्याही प्रक्रियेच्या बाबतीमधला वेगवेगळ्या विषयावर चर्चा सध्या सुरू आहे. पण आता सध्या ही जी भुजबळांनी मांडलेली नवीन भूमिका आहे आणि ती आक्रमकपणे मांडलेली आहे, त्यामुळं त्या भूमिकेवर आता सर्वांना विचार करण्याची वेळ आलेली आहे. या सगळ्या भुजबळांच्या भूमिकेच्या बाबतीमध्ये आता सरकार काय भूमिका घेतं आणि भुजबळांच्या या सगळ्या मागण्यांना किती प्रतिसाद देत आहे यावर पण आता लक्ष ठेवावं लागणार आहे. या पुढच्या काळामध्ये भुजबळ किती आक्रमक होतात, देवेंद्र फडणवीस त्यांना काय प्रतिसाद देत आहेत. खरं म्हणजे जरांगे पाटलांनी त्यांना तातडीने उत्तरही दिलेलं आहे. त्यामुळं जरांगे पाटील आणि छगन भुजबळांचा जो अडीच वर्षांपासूनचा जो वाकयुद्ध म्हणा किंवा घोषणायुद्ध म्हणा किंवा एकमेकांच्या विरुद्धचं आरोप प्रत्यारोपाचं युद्ध म्हणा ते चालूच राहिलं आणि ते पुढेही चालूच राहणार आहे. त्यामुळं आता भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे ती देवेंद्र फडणवीसांना. छगन भुजबळांच्या एकूण म्हणण्याच्या ज्या काही त्यांचा सारांश होतो त्या बाबतीमध्ये ते त्यांना न्याय देतात का त्यांना मंत्रिमंडळामधून बाहेर पडायला सांगतात, यावर सुद्धा खूप विचारमंथन सुरू आहे. कारण आता सरकार या सगळ्या गोष्टींमुळे अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आत्ताच गुजरातमध्ये ज्या मंत्रिमंडळाचा फेरबदल झालेला आहे तशीच वेळ काही महाराष्ट्रावर येते का अशी चर्चा सुरू असतानाच भुजबळ दुसऱ्या बाजूने खूप आक्रमक झालेले आहेत आणि भुजबळांना रोखणं आता कुणाला शक्य दिसत नाही हे बीडच्या मेळाव्यावरून दिसत आहे. त्यामुळं छगन भुजबळ इथून पुढच्या काळात ओबीसी समाजासाठी कशा पद्धतीने आंदोलन करतात आणि मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला जो निर्णय झालेला आहे हैदराबाद गॅजेटच्या आधारे त्या प्र त्या आधारे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काय काय करतात, त्यानंतर सातारा आणि कोल्हापूरचं गॅजेटची अंमलबजावणी कशी होती याकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. आपण त्यावर लक्ष ठेवून राहणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.